जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर येथील आयुक्तालय ऑफिसच्या समोर. गरिबावर अन्याय होतो व त्यासाठी जे लोक प्रश्न उचलतात त्याच्यासोबत पण अन्याय होतो, हे कसं होतो हे आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी सैनिक मनोज ठेंगणे आहे. दादा, नेमकं काय प्रकरण घडलं आहे आणि आयुक्तासोबत काय बोलणं झालं आहे?
नमस्कार, मी मनोज ठेंगणे, जिल्हाध्यक्ष चंद्रपूर लोक जनशक्ती पार्टी. आज आमची जे आम्ही चोवीस तारखेला चमन कंपनी तळाली येथे काही कर्मचाऱ्यावर अन्याय झाला. आम्ही त्यावेळेस तिथं विचारायला गेलो असता कंपनीने सांगितलं की सत्तावीस नोव्हेंबरला आम्ही याची बैठक घेऊ. सत्तावीस नोव्हेंबरला बैठक पार झाली. पार झालेल्या बैठकीमध्ये याच्यामध्ये एकदम क्षुल्लक असे कर्मचाऱ्यांची समस्या होत्या. त्याच्यामध्ये एक समस्या खूप गंभीर आहे. त्या समस्यामध्ये कंपनी कर्मचाऱ्यांची मागणी होती की यांचा पगार टाइमशीर होत नाही, त्यांना तिथं व्यवस्था बरोबर नाही आहे आणि तिथं तर कुठेतरी तिथले जे स्टाफ लोक आहेत त्यांच्याशी मुजोरीपणाने वागतात की तुम्हाला कामावरून काढून टाकू असे वागतात. आणि त्यातल्या त्यात सव्वीस सव्वीस ऑक्टोबरला घरून कंपनीतून घरी जाताना एक आमचे तिथं कर्मचारी होते सुपरवायझर म्हणून चंद्रकांत कासोटेजी यांचा तिथं अपघात झाला, त्या त्याचा मृत्यू झाला. आम्ही त्याचा त्याचा जाब जेव्हा त्यांना जाब विचारला सत्तावीस नोव्हेंबरच्या बैठकीला, तेव्हा कंपनीचा जो कंत्राटदार होता, व्हीनस कंपनीचा कंत्राटदार, त्यांनी सांगितले की हा अंडर ट्रेनिंग होता, जेव्हा की तो दोन हजार एकवीस पासून तिथं कार्यरत आहे, पाच वर्ष तो अंडर ट्रेनिंग राहू शकत नाही. त्याच मीटिंगमध्ये कंपनीचा एच आर म्हणतो की या कर्मचाऱ्यांना आम्हाला येऊन सांगितलं की E S I C P F कापू नको. हे कुठंतरी खूप मोठी यांनी साजिश केली आणि दादागिरी सुरू आहे. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही याचा पत्रव्यवहार जेव्हा सुरू केला तेव्हा दहा डिसेंबरला कंपनीच्या सीईओनी आमच्या चाळीस आम्ही न्याय मागितला त्यासाठी आमच्या चाळीस लोकांवरती गुन्हे दाखल केले. आणि गुन्हे
कशामुळे गुन्हे दाखल झाले, काय झालं होतं, काही हातापाई झाली होती का?
काहीच हातापाई झाली. आम्ही फक्त आमचे तिथं प्रश्न मांडले. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला कुठे तुम्ही सुचवलं नाही की तुम्ही येऊन राहिले म्हणून, पण ते आमचं आंदोलन नव्हतंच. आम्ही फक्त आपल्या या कर्मचारी अत्याचार होतो यांचा आम्ही फक्त जॉब मागायला गेलो होतो की बा असं का करून राहिले तुम्ही कर्मचाऱ्याशी. त्यातल्या त्यात त्यांनी चौदा दिवस ओलांडल्यावर दहा डिसेंबरला गुन्हे दाखल केले आणि गुन्हे एवढे गंभीर त्याच्यामध्ये त्यांनी समाजकंटक असे शब्द वापरलेले आहे. आणि त्यांचं असं म्हणणं, आणि जर आम्ही खरंच जर आम्ही असं जर कायदा आम्ही हातात घेतला असता तर त्यावेळेस म्हणजे चोवीस नोव्हेंबरला आणि सत्तावीस नोव्हेंबरला पोलीस प्रशासन आमच्या समोर होतं. जर आम्ही खरंच गुन्हेगार होतो तर त्या क्षणी आम्हाला अटक का झाली नाही, हा खूप मोठा एक प्रश्नचिन्ह आहे इथं. आणि यांची पूर्णपणे दादागिरी झाली आहे. यांनी पूर्ण डायव्हर्ट करून टाकला पूर्ण मुद्द्याला. जेव्हा की चंद्रकांत कासोटे ज्यांची मृत्यू झाला त्याचा E S I C P F पाच वर्षापासून कापत होते आणि त्यांना त्यांना मानसिक आर्थिक सगळंपणे त्यांनी त्रास दिला आहे. त्यांच्या घरचे इथं उभे आहे, त्यांनी सांग त्यांनी आम्हाला सांगितलं की त्याच्या म्हणजे त्या व्यक्तीला भरपूर त्यांनी टॉर्चर केलं आहे. त्यांचा ॲक्सिडेंट झाला सव्वीस ऑक्टोबरला आणि सव्वीस ऑक्टोबरपर्यंत दहा दिवस कंटिन्यू ओव्हर टाईममध्ये त्या व्यक्तीकडून काम करून घेतलं त्यांनी. आणि तो खूपच मानसिक याच्यामध्ये मानसिक त्रास त्याला झाला होता त्यावेळेस. आणि घरच्यांचं असं म्हणणं आहे की हा अपघात नसून हा नियोजनबद्ध घडवलेली एक घटना आहे, असं यांच्या घरच्यांची एक शंका आहे.
गुन्हा कुठं दख- दाखल झाला?
हा गुन्हा आमचा पडोली पोलीस स्टेशन मध्ये दाखल केलेला आहे.
काय म्हणताय ठाणेदार साहेब?
ठाणेदार साहेब म्हणत आहे की कंपनीवाल्यांनी सांगितलं की तुम्ही असं असं केलं, पण माझा प्रश्न असा आहे, जर खरंच आम्ही गुन्हेगार तिथं आम्ही जर गुन्हेगारी प्रवृत्तीनं आम्ही गेलो होतो तर त्यावेळेस पोलीस प्रशासन तिथं होतं, त्यांनी त्या क्षणी आम्हाला अरेस्ट का नाही केलं? हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे साहेब.
आयुक्तासोबत काय बोलणं झालं आहे?
आयुक्ताशी आमचं बोलणं झालं. आयुक्त आयुक्त साहेबांनी आम्हाला पूर्णपणे आश्वासित केलं आहे की जे तुमचा जो अत्याचार झाला आहे त्याच्याकडून त्यांच्याकडून जेवढी मदत होईल आम्ही तुम्हाला शंभर टक्के न्याय मिळवून देऊ.
जर यावर आयुक्त साहेब दखल नाही घेतले तर समोर
या यावर जर आयुक्त साहेबांनी जसं त्यांनी बोलले की ते दखल घेतील, आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की ते दखल घेतील. जर त्यांनी दखल घेतली नाही तर मी मनोज ठेंगणे, जिल्हा अध्यक्ष, लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने तिथे अन्न त्याग आंदोलन सुरू करील. याच्यामध्ये माझा जीव झाला गेला तरी चालेल, पण गरिबावर अन्याय मी होऊ देणार नाही.
तर हे आपल्यासोबत होते माजी सैनिक मनोज ठेंगणे. हे गरिबासोबत अन्याय झाला आणि मी आम्ही त्याच्यासाठी प्रश्न उचलले व आमच्यावर पण गुन्हा दाखल झाला, हे यांचं मत आहे. बघत राहा Chandrapur media twenty four. जय हिंद.